स्वतःची गाडी नाही पण कर्जाचा डोंगर, लोकसभा हरलेल्या pankaja Mundeंची संपत्ती किती? pankaja Munde यांना पक्षाने विधानपरिषदेची उमेदवारी दिली आहे. त्यासाठी त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. त्यावेळी दाखल करतात आपल्या प्रतिज्ञापत्रात त्यांची संपत्ती किती आहे ते समोर आले आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत भाजप नेत्या pankaja Munde यांना पराभवाचा धक्का सहन करावा लागला. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे बजरंग सोनवणे यांनी पंकजांवर निसटता विजय मिळवला. त्यानंतर पंकजा यांचे राजकीय भवितव्य काय असा प्रश्न निर्माण झाला होता. पण पक्षाने त्यांना विधानपरिषदेची उमेदवारी दिलेली आहे. त्यासाठी त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. त्यावेळी दाखल करतात आपल्या प्रतिज्ञापत्रात त्यांची संपत्ती किती आहे ते समोर आले आहे. लोकसभेनंतर त्यांच्या संपत्तीत वाढ झाली की नाही हेही समोर आले आहे. pankaja Munde यांची संपत्ती किती? pankaja Munde यांच्या नावे विविध बँक खात्यात ठेवी आहेत. जवळपास एक्क्याण्णव लाख तेवीस हजार आठशे एकसष्ट रुपयांच्या या ठेवी आहेत. शिवाय शेअर आणि म्युच्युअल फंडामध्ये त्यांनी एक कोटी अठ्ठावीस लाख पंच्याहत्तर हजार नऊशे पन्नास रुपये गुंतवले आहेत. त्याचबरोबर pankaja Munde यांच्याकडे शहाण्णव लाख त्र्याहत्तर हजार चारशे नव्वद रुपयांची स्थावर मालमत्ता आहे. तर सहा कोटी आठ लाख पंधरा हजार सातशे नऊ रुपयांची जंगम मालमत्ता त्यांच्याकडे आहे. रोख रक्कम, सोने चांदी किती? pankaja Munde यांच्याकडे दोन लाख चौऱ्याऐंशी हजार पाचशे तीस रुपयांची रोकड आहे. तर चारशे पन्नास ग्रॅम सोनं त्यांच्याकडे आहे. त्याची किंमत बत्तीस लाख पंच्याऐंशी हजार इतकी आहे. तर चार किलो चांदी त्यांच्याकडे आहे. त्याची किंमत जवळपास तीन लाख अठ्ठावीस हजार इतकी आहे. तर इतर दागिने दोन लाख तीस हजार किमतीचे आहेत. तर पतीकडे दोनशे ग्रॅम सोने असून त्यांची किंमत तेरा लाख आहे. शिवाय दोन किलो चांदीही त्यांच्याकडे आहे. त्याची किंमत एक लाख अडतीस हजार एवढी आहे. इतर दागिने जवळपास दोन लाख रुपयांचे आहेत. मुंडेंवर कर्ज किती? pankaja Munde आणि त्यांच्या पतीवर मोठ्या प्रमाणात कर्ज आहे. pankaja Munde यांच्या नावावर एकूण दोन कोटी पंच्याहत्तर लाख एकोणनव्वद हजार पाचशे अठरा रुपयांचे कर्ज आहे. तर त्यांच्या पतीच्या नावावर दोन कोटी पन्नास लाख बत्तीस हजार चारशे सत्तावीस रुपयांचं कर्ज आहे. शिवाय त्यांच्या पतीवर वैद्यकीय कर्ज आहे. ते जवळपास चोवीस कोटी सत्याहत्तर लाख पंच्याहत्तर हजार नऊशे अठरा रुपये आहेत. त्यामुळे एका प्रकारे मुंडे पत्नींवर कर्जाचा डोंगर असल्याचे प्रतिज्ञापत्रातून स्पष्ट होत आहे. उत्पन्नाचे स्रोत काय? विशेष म्हणजे pankaja Munde यांच्या नावावर एकही गाडी नाही तर शेती आणि समाजसेवा हे काम असल्याचे त्यांनी सांगितले आहे. उत्पन्नाचा स्रोत शेती आणि माजी विधानसभा सदस्य म्हणून मिळणारे वेतन हे शिवाय आहे. शिवाय भाड्यापोटीही त्यांना पैसे मिळतात हे आपले उत्पन्न साधन असल्याचे त्यांनी सांगितले आहे. तर मित्रांनो, ही आहे pankaja Munde यांची संपत्ती. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.